आई समजून घेताना उत्तम कांबळे. पुस्तक परिचय. आई समजून घेताना हे उत्तम कांबळे यांचे आत्मकथनात्मक पुस्तक आहे, जे त्यांच्या जीवनातील अनुभव, विशेषतः त्यांच्या आईशी असलेल्या नात्याभोवती फिरते. मराठी साहित्यातील एक प्रभावी कृती म्हणून हे पुस्तक गुलबर्गा विद्यापीठाच्या एम ए च्या अभ्यासक्रमात समाविष्ट आहे. याचे ब्रेल लिपीत तसेच कन्नड आणि इंग्रजी भाषेत अनुवाद झाले आहेत, ज्यामुळे त्याची व्यापकता दिसून येते. लेखकाने या पुस्तकातून सामान्य माणसाच्या भावविश्वाला उजागर केले आहे. हे पुस्तक सामाजिक वास्तव, गरिबी आणि मातृप्रेम यांच्या संवेदनशील चित्रणासाठी ओळखले जाते. आई समजून घेताना हे पुस्तक उत्तम कांबळे यांच्या साध्या पण हृदयस्पर्शी लेखनशैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. कथानक त्यांच्या बालपणापासून सुरू होते, जिथे ते कर्नाटकातील चिक्कोडी तालुक्यातील ग्रामीण आणि गरीब कुटुंबात वाढले. त्यांच्या आईचे अशिक्षित असूनही कष्टाळू आणि प्रेमळ व्यक्तिमत्व पुस्तकातून प्रभावीपणे उलगडते. लेखक त्यांच्या आईच्या त्याग, संघर्ष आणि ममत्व यांचे मार्मिक चित्रण करतात, जे वाचकाला अंतर्मुख करते. लेखनशैली आणि आशय. लेखकाची लेखनशैली साधी, प्रामाणिक आणि भावनिक आहे. ते मोठ्या कसबाने सामान्य जीवनातील छोट्या छोट्या प्रसंगांना गहन अर्थ देतात. पुस्तकात आईच्या जीवनातील कष्ट, तिच्या मुलांबद्दलची तळमळ आणि सामाजिक परिस्थिती यांचा सुंदर मेळ घातला आहे. कथानकात कोणतेही नाटकीय अतिशयोक्ती नाही, तरीही प्रत्येक पान भावनांनी ओथंबलेले आहे. काही वाचकांनी या पुस्तकाबद्दल असे म्हटले आहे की, अवघी काही पाने वाचली आणि मी बसल्या जागेवर रडायला लागले. हे पुस्तक वाचकाच्या मनात कालवाकालव निर्माण करते. पुस्तकाच्या सशक्त बाबी. भावनिक खोली. आई आणि मुलाचे नाते अतिशय संवेदनशीलतेने मांडले आहे, जे प्रत्येक वाचकाला आपल्या आईशी जोडते. सामाजिक संदर्भ, ग्रामीण जीवन, गरिबी आणि सामाजिक विषमता यांचे वास्तवदर्शी चित्रण. वाचकांसाठी मूल्य. हे पुस्तक प्रत्येकासाठी आहे, ज्यांना मानवी भावनांचे आणि सामाजिक वास्तवाचे खोलवर दर्शन घ्यायचे आहे. विशेषतः मराठी साहित्यप्रेमी, सामाजिक प्रश्नांवर विचार करणारे आणि आत्मचरित्र वाचण्याची आवड असणारे यांना हे पुस्तक आवडेल. आईच्या त्याग आणि प्रेमाला समजून घेण्याचा हा प्रवास वाचकाला भावनिक आणि वैचारिक पातळीवर समृद्ध करतो. शिफारस. आई समजून घेताना हे पुस्तक प्रत्येकाने वाचावे अशी शिफारस आहे. हे केवळ एक आत्मकथा नाही, तर प्रत्येकाच्या मनात असलेल्या आईला समजून घेण्याचा एक सुंदर प्रयत्न आहे.